आणि त्यासाठी माझ्यासोबत आहेत मनसेचे नेते संदीप देशपांडे. संदीपजी नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा correctKaryakarm. भाजपचे प्रवक्ते विश्वास पाठक आपल्या चर्चेमध्ये सहभागी होतात. विश्वासजी नमस्कार, आपलंही स्वागत. आणि जालिंदर सरोदे, कार्याध्यक्ष शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य शिव उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आपल्या सोबत या चर्चेमध्ये सहभागी होतात. जालिंदरजी आपलंही स्वागत चर्चेमध्ये.
धन्यवाद.
संदीपजी, मला पहिलं तर सांगा काय चर्चा काय झाली आज दादा भुसेंबरोबर, कारण दादा भुसेंनी या चर्चेनंतर एक स्वतंत्र पत्रकार परिषद सुद्धा घेतली आणि राज ठाकरेंना आपण भूमिका समजावून सांगितली, पण त्यांनी ते मान्य केलं नाही असं म्हटलं. आणि ही चर्चा झाल्यानंतर अगदी काही मिनिटांमध्ये तुम्ही मोर्चाचा निर्णय सुद्धा घोषित केला. मोर्चाचा निर्णय आधीच झाला होता की चर्चेनंतर झाला?
नाही, ज्या वेळेला पत्रकार परिषद होती त्यावेळेस तो निर्णय मलाही कळला, म्हणजे मला काही आधी माहिती नव्हता.
ओके.
तो सन्माननीय राजसाहेबांनी घेतलेला निर्णय आहे.
हम्म.
फक्त एक करेक्शन मी करतो आपल्या माध्यमातून. आता त्याच्यासाठीच मी साडेपाच वाजता पत्रकार परिषद पण घेणार आहे की मोर्चाची जी तारीख आमची सहा तारीख होती त्याऐवजी आम्ही तो पाच तारखेला सकाळी दहा वाजता घेतोय.
हा हा. हम्म.
म्हणजे जी रविवार सहा तारीख होती त्या दिवशी आषाढी एकादशी आहे, मग शनिवारी पा पाच तारखेला सकाळी दहा वाजता आम्ही तो मोर्चा करतोय.
शनिवारी. ओके,
एक फक्त तुम्हाला अपडेट देतो या याच्यामध्ये, तर आता लाईव्ह चॅनलवरच आहे तर एक आपल्याला अपडेट सुद्धा मी दिलेली आहे.
thank you.
तर दुसरी महत्वाची गोष्ट, आज शिक्षण मंत्री सन्माननीय दादा भुसे साहेब आले होते, त्यांनी सरकारची बाजू तिथे सांगितली. त्यांचे जे मुद्दे होते त्याच्यामध्ये प्रामुख्याने मुद्दा असा होता की जो नॅशनल क्रेडिट स्कोअरचा विषय आहे की एखादी भाषा जर एक्स्ट्रा येत असेल तर त्या मुलांचा क्रेडिट स्कोअर वाढतो, म्हणून आम्ही ही भाषा पहिलीपासनं कंपल्सरी करण्याचा मुद्दा आहे असं त्यांनी सांगितलं.
हम्म.
त्यावर आम्ही त्यांना म्हटलं की जी एन ई पी मध्ये तरतूद आहे त्या तरतुदीमध्ये फक्त भाषेमुळेच क्रेडिट स्कोअर वाढतो असं नाही, तर विविध ऍक्टिव्हिटीज जर मुलांनी केल्या तर त्याचाही क्रेडिट स्कोअर त्यांना वाढतो.
हम्म. बरोबर. हम्म.
मग स्विमिंग असेल, सायकलिंग असेल, स्केटिंग असेल, अनेक त्याच्यात चित्रकला आहे, तबला वाजवला आहे, म्युझिक त्यांनी शिकलं, अगदी I T मधला काही एखादं गेम्सच्या संदर्भात काही त्यांनी गेम्स तयार केले, अशा अनेक गोष्टी आहेत.
हम्म.
तर आमचं त्यांना म्हणणं होतं की जर या बाकीच्या गोष्टींमुळे पण नॅशनल क्रेडिट स्कोअर वाढणार असेल मुलांचा, तर आम्हाला काय मराठी मुलं पाठी पडायला नको आहेत, ती पुढेच जायला हवी आहेत. तर त्यांना तुम्ही बाकीचे ऑप्शन्स द्या ना, मग स्विमिंग द्या, सायकलिंग द्या, स्केटिंग द्या, जेणेकरून त्यांना एक लाईफ स्किल ऍक्टिव्हिटी पण होईल. एखादी हिंदी भाषा शिकून काही लगेच इंटरनॅशनल लेवलवर काही त्याचं महत्व प्राप्त होणार नाही, किंवा देशामध्ये पण काही हिंदी तशी माणसाला येतेच आपल्या इथे, तर तुम्ही या बाकीच्या ऍक्टिव्हिटी द्या, हा एक आमचा मुद्दा होता.
आणि आमचं दुसरं त्यांना म्हणणं होतं की ही जी आडमार्गाने हिंदी भाषेची सक्ती केली जाते ही सक्ती आम्हाला मान्य नाही.
हा.
हा मुलांच्या भलाईच्या विषयापेक्षा पॉलिटिकल अजेंडा आम्हाला जास्ती वाटतोय, त्यामुळे तो आम्हाला मान्य नाही.
हम्म. हम्म. ओके.
आणि आम्ही आमचीही भूमिका त्यांना स्पष्ट केली, त्यांनी त्यांची भूमिका सांगितली.
हम्म.
आता निर्णय जो आहे तो सरकारने घ्यायचा आहे.
ओके, ठीक आहे. जालिंदरजी, आता मला सांगा की तुमची तारीख घोषित झालेली आहे, तुम्ही सात तारखेला याबाबतचं आंदोलन करणार आहेत. आता ही दोन वेगवेगळी आंदोलनं करण्याची खरंच जालिंदरजी गरज आहे का? एकत्र आंदोलन नाही होऊ शकत का?
अ, मला याबद्दल खरं तर माहिती नाहीये.
बर.
अ, ही आंदोलनं दोन वेगवेगळी होतील, एकत्र होतील, पक्षप्रमुखांनी काय भूमिका घेतली ती, परंतु मी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीने सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे त्रिभाषा सूत्राचा, हा एकोणीसशे अडुसष्ट साली कोठारी आयोग असतानाच घेतला होता आणि कोठारी आयोगाने देशाला सांगितलं होतं, फक्त महाराष्ट्राने राबवला, परंतु तो पाचवीच्या पुढे राबवायला सांगितला होता आणि त्यानंतर आपलं हिंदी काही बिघडलेलं नाहीये.
हम्म. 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 हम्म.
असं असताना कुणाचीही मागणी नसताना, शिक्षण तज्ञांचा विरोध असताना, बालमानसशास्त्राचा विरोध असताना, सर्व शिक्षक संघटनांचा विरोध असताना सरकार ही भूमिका का घेतय हे अनाकलनीय आहे आणि याचे दुष्परिणाम मुलांवर होणार आहे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
मुलांचं मराठी हे फार वाईट होईल आणि ते कुठं इंग्रज जसं असतं तसं हिंदीचे पोटभाषा मराठी होईल की काय, अशा प्रकारचा संभ्रम आमच्याही मनात निर्माण झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आमचाही याला तीव्र विरोध आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने त्रिभाषा सूत्र पहिलीपासून स्वीकारलेलं नाहीये, न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे नाहीये, असं असताना महाराष्ट्र सरकार याची गरज काय तिसऱ्या भाषेची?
बर. हम्म. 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 हम्म.
आमचा हिंदीचा विरोध नाही, पण तिसरी भाषाच नको आहे.
हम्म.
मराठी ही मातृभाषाच मुलांना शिकायला मिळाली पाहिजे. तिचं जोपर्यंत भलं होत नाही, आज पाचवी सहावी सातवीच्या मुलांना मराठी वाचता येत नाही, मराठी मुलांना मराठी वाचता येत नाही, त्यासाठी पुरेसे शिक्षक नाहीये, आहे ते शिक्षक सरकार वर्गातून काढून घेत आहे आणि विद्यार्थी संख्येची अट ठेवून किमान हजार शाळा ज्यांची पटसंख्या वीस पेक्षा कमी अशा शाळा सरकारने बंद केल्या.
हम्म. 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 बंद पडतायत. हम्म.
एका ठिकाणी शाळा बंद करायच्या आणि दुसऱ्या ठिकाणी आणखीन एक भाषा जिची कोणीही मागणी केलेली नाही, जिचा सर्वजण विरोध करतायत, ती लादायची, हे चुकीचं आहे.
केलेली नाही. हम्म. हम्म. बर, ठीक आहे. विश्वासजी, आता मला सांगा की काय म्हणजे आता तू नेमकी मागणी कुणाकडनं आली? पालकांनी मागितली होती तिसरी हिंदी आमच्या मुलांना पहिलीपासून शिकवा, विद्यार्थ्यांनी मागितली होती, शाळांनी मागितली होती, राजकीय पक्षांनी मागितली होती, कुणी मागितली होती? म्हणजे काय? आणि बरं, इतका विरोध असताना काय गरज आहे सरकारला की आम्हाला हवीच आहे ती त्रिभाषा म्हणून?
बघा, कधी कधी सरकारला सरकार म्हणून देखील आपलं कर्तव्य बजवायचं असतं. एन ई पी पॉलिसीप्रमाणे तुम्ही जास्तीत जास्त भाषा शिकवा, तीन भाषा शिकवा, अशा प्रकारचे डायरेक्शन्स आहेत. त्याच्यामध्ये शिक्षण हे तुम्ही मातृभाषेमध्येच द्या असं देखील तिथे म्हटलेलं आहे.
हम्म.
आज मला सांगा, एक पश्चिम बंगाल जर सोडलं तर जवळजवळ प्रत्येक राज्याने त्रिभाषिक सूत्र हे स्वीकारलेलं आहे.
तुमच्या दोन वाक्यांमध्ये विरोधाभास आहे विश्वासजी, दोन वाक्यांमध्ये विरोधाभास आहे.
आता विषय असा आहे की हे फक्त राजकारण आहे.
तुमचं पहिलं वाक्य असं आहे की तीन भाषा शिकवा असं शिक्षण धोरण सांगतं आणि दुसरं वाक्य तुमचं असं आहे की मातृभाषेतनं शिकवा असं सांगतं.
आरती, मला सलग बोलू दिले नाही तर मी तुमचा विरोधाभास काढतो. मग काय आता ही सवय तुम्ही तोडा, जरा स्पष्ट बोलू द्या, सलग बोलू द्या.
आणि तो काढा तुम्ही, त्याच्याबद्दल माझा काही तो काढा तुम्ही, त्याच्याबद्दल माझा काही विरोध नाहीये, फक्त या विरोधाभासाबद्दल सांगा म्हणजे झालं.
आधी माझं सलग ऐकून घ्या, मग काय काय विरोधाभास तुम्हाला दिसतात त्याचं मी तुम्हाला उत्तर देतो, पण मध्ये मध्ये बोलायची सवय बंद करा.
हम्म. नाही, ते मला विचारावं लागेल ना, तुम्ही जर वाक्य विरोधाभासी असतील, वाक्य विरोधाभासी असतील तर विचारावं लागणार ना विश्वासजी मला.
विषय असा आहे की हा केवळ बीएमसी आणि इलेक्शन असल्यामुळे राजकारणाचा विषय आहे. मी म्हणतो ही सवय बंद करा, तुम्ही चुकीचं विचारता.
नाही नाही, माझ्या सवयींचं राहू द्या तो बाजूला, ते आपण आपल्या मुद्द्यावर येऊयात.
मला बोलू देत असाल तर मी बोलतो, नाही तर थांबतो मी इथे.
वैयक्तिक होऊ नका, मी मुद्द्यावर बोलते तेवढं मुद्द्यापुरतंच आपण बोलूयात ना.
आता तुम्ही परत मध्ये बोलला तर मी उठून जाईल.
हे बघा, अशी जर तुम्हाला धमकीच द्यायची असेल तर मी काय, मी तुम्हाला फक्त एवढा विचारते की दोन विरोधाभास दिसतात त्याच्याबद्दलचं उत्तर द्या, एवढंच तुम्हाला विचारलंय.
तुम्ही कोण ठरवणार विरोधाभास आहे किंवा मुद्द्यांवर बोलत नाही मी. मी एवढंच म्हणतो, मला सलग बोलू द्या, जसं तुम्ही इतर वक्त्यांना बोलू दिलं.
ठीक आहे, बोला.
बघा, विषय असा आहे की आता इलेक्शनचा माहोल आहे, त्यामुळे एम एन एस असो, शिवसेना असो, त्यांनी त्यांचं त्यांचं काम करावं. भारतीय जनता पक्षाची या सरकारची भूमिका एकदम क्लिअर आहे. हिंदी लादायची नाही, मराठीलाच आपण पुढे न्यायचं, मराठीमध्ये शिक्षण द्यायचं.
हम्म
मात्र तिसरी भाषा जर सगळे राज्य शिकवतात आहे तर आपल्यालाच काय प्रॉब्लेम आहे?
हम्म
तुम्हाला इंग्लिश चालतं, मात्र हिंदीबद्दल तुम्हाला एवढी अडचण का? आणि ते मुलांना, पालकांना ठरवू द्या ना. सगळ्या राज्यांमध्ये तीन तीन विषय शिकवले जातात आहे. इंटरनॅशनल बोर्ड तीन तीन भाषांची सक्ती करताय, मुलं शिकतात आहे, पुढे जातात आहे. आज आपले मराठी मुलं इंटरनॅशनल लेवलला मोठ्या मोठ्या प्रमाणात गेलेले आहे. त्यामुळे हे राजकारणाचा भाग आहे, आम्ही सक्ती अजिबात करत नाहीये. मात्र एकोणीसशे अडुसष्टला जो कोठारी आयोगाने सांगितलं होतं किंवा दोन हजार बावीस मध्ये ज्या उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्यांनीच त्रिभाषिक सूत्र स्वीकारलेलं आहे.
हम्म
त्यामुळे आता मोर्चे कसे काढता, राजकारण कसे करता, एवढाच आमचा साधा मुद्दा आहे.
बर, विचारू का आता माझा प्रश्न?
विचारा.
हा, तो मगाचा प्रश्न मी रिपीट करतेय. तुम्ही एकीकडे सांगताय की एनईपी नुसार असं आहे की मातृभाषेतनं शिक्षण दिलं पाहिजे, मुलांच्या कॉन्सेप्ट या मातृभाषेतनं क्लिअर झाल्या पाहिजेत, आणि मग तीच एनईपी म्हणते की तीन भाषा मुलांना शिकवा. जर पहिलीपासून मुलांना तीन भाषा शिकवायच्या असतील आणि मातृभाषेचा पण अट्टहास असेल तर मग या दोन गोष्टी विरोधाभासी आहेत.
बघा, तुम्ही विचारलं पण याच्यात विरोधाभास अजिबात नाही. ऐकून घ्या तर शांत तरी. तीन भाषा शिकवत असताना शिक्षण हे मराठीत दिलं जाईल. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, गणित सगळं मराठीतच शिकवलं जाईल. त्याचे कन्सेप्ट क्लिअर हे व्हायलाच हवे. मात्र इतर दोन भाषांच्या माध्यमातून भाषा ओळख, अक्षर ओळख जर झाली तर त्या विद्यार्थ्याला पुढे जाऊन नॅशनल इंटरनॅशनल लेवलला फायदाच होणार आहे, सिद्ध झालेला आहे. साधी गोष्ट आहे, विरोधाभास काही नाही आहे.
बर, आता या मुलांना जर हिंदीची अक्षर ओळखच करून द्यायची असेल तर हिंदी आणि मराठीमध्ये अक्षर ओळख वेगळी आहे कुठे? दोन्ही भाषा एकच लिपी वापरतात आणि पाचवी पासून मुलं हिंदी शिकणारच आहेत, मग अट्टहास कशाला?
नाही, हे सांगा ना, एम एन एसला सांगा, शिवसेनेला सांगा.
नाही, हा प्रश्न आहे, हा प्रश्न भाषेची भाषेची सक्ती होते त्याला आहे, त्यांना काय विचारायचं, ते विरोधच करतायत.
अट्टहास नाहीच आहे, ही भाषा आहे. भाषा जर जास्त तुम्ही टीव्ही बघत नाही का? सक्ती कोणी करतच नाही. आजही देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की सक्ती करणारच नाही आम्ही. मात्र तीन जर शिक्ष तीन जर भाषा कोणी शिकत असेल, मी तुम्हाला असं म्हणायचं आहे का की मराठी मराठीच्या व्यतिरिक्त हिंदी आणि इंग्लिशमध्ये देखील सिव्हिक्स शिकावं लागेल, भूगोल शिकावं लागेल, त्याला त्याला गणित शिकावं लागेल, असं अजिबात नाही आहे. फक्त भाषा ओळख, भाषा शिकवलं जाणार आहे. ज्ञानार्जन हे मराठीमध्ये मातृभाषेमध्येच केलं जाणार आहे.
बर, ठीक आहे, ठीक आहे.
इतका सोपा विषय आहे तो.
बरं, आता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारते, काय फायदा होणार आहे मुलांचा हिंदी शिकून पहिलीपासून?
मला सगळं काय नुकसान झालं, बत्तीस राज्यांमध्ये शिकवतात आहे. आज आपले हेच मराठी मुलं आंतरराष्ट्रीय स्तरावर झेंडा काढतात आहे. मला सांगा, फक्त मराठी जर मुलांना शिकवलं, आज किती अडचणी येतात आहे पुढे? आंतरराष्ट्रीय स्तरावर फक्त मराठी घेऊन तुम्ही जाऊ शकता का?
बरं, विश्वास पाठकजी, मी प्रश्न पुन्हा विचारते.
इंग्रजीचं महत्व आहेच, हिंदीचं महत्व आहेच. आज आपल्यापैकी आज आपल्यापैकी किती लोक राष्ट्रीय स्तरावर आज दिल्लीला गेल्यानंतर आपले लोक अर्थ अडखळतात आहे. तर मग हिंदी आवश्यक आहे, इंग्लिश आवश्यक आहे, मात्र त्याची जबरदस्ती नाही, हे परत सांगतोय मी.
नाही, मला विश्वास पाठकजी पुन्हा एकदा सांगा, हिंदी शिकून मला काय फायदा होणार आहे, आमच्या मुलांना काय फायदा होणार आहे?
आता मी सांगतो मला काय फायदा सांगतो. मी दहावीपर्यंत मराठीत शिकलो, मला आनंद आहे त्याचा.
नाही, तुमचा नाही, माझ्या आमच्या मुलांना काय फायदा होणार, आपल्या मुलांना काय फायदा होणार आहे तो सांगा.
मात्र मात्र
आपलं जाऊ देत, आपली सरली अर्धी वर्ष.
आपल्या मुलांना तोच फायदा जो मला झाला. मी जेव्हा भारतभर फिरलो मला हिंदीचा उपयोग झाला. मी आंतरराष्ट्रीय स्तरावर जेव्हा गेलो मला इंग्लिशचा फायदा झाला.
हम्म.
आणि मला जर तेलुगू आणि तमिळ आलं असतं तर मला त्याचा अधिक फायदा झाला असता.
हम्म.
त्यामुळे जेव्हा आपण नरसिंहराव किंवा अनेक लोकांची नावं घेतो, ज्यांना ज्यांना जास्तीत जास्त भाषा आलेली आहे त्यांना फायदाच झाला आहे.
हम्म.
ज्यांना फक्त मराठी आलेलं आहे ते फक्त टीव्ही अँकर म्हणून चॅनलमध्ये काम करतात आहे.
ओ अच्छा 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 अच्छा. म्हणजे टीव्हीवर अँकर होतात त्यांना फक्त मराठी येतं, त्यांना बाकी काही येत नाही, आणि त्यांना बाकी काही येत नाही, बाकी काही येत नाही म्हणून ते अँकर होतात. हा नवीनच साक्षात्कार झालाय. Thank you Sandeep देशपांडेजी. काय आंतरराष्ट्रीय स्तरावर हिंदी, राष्ट्रीय स्तरावर हिंदी, आणि तरी पण तुम्ही हिंदीला विरोध करता, का बरं करताय विरोध? काय तुमच्या मुलांना फक्त अँकर बनवायचंय का तुम्हाला?
मला असं वाटतं विश्वासजींनाही माहिती आहे की ते ज्या गोष्टीची बाजू मांडतायत ती योग्य नाही आहे याची त्यांना पूर्णपणे कल्पना आहे विश्वासजींना, आणि त्यांनाही ते जाणवत आहे. त्यामुळे नाही तर विश्वासजी काही कच्चे प्रवक्ते नाही आहेत, ते एकदम पक्के प्रवक्ते आहेत आणि माझे चांगले मित्र आहेत, त्यामुळे मला माहिती आहे की ते. पण आता यावेळेला खरोखर कधी कधी काय होतं, आपल्या मनात असतं आणि आपल्याला बोलावं वेगळं लागतं, त्याप्रमाणे त्यांची कदाचित भावना झाली असू शकते.
हम्म.
मुळात असं आहे की हिंदी भाषा शिकून काही इंटरनॅशनल लेवलला फायदा होतो या मताचा मी नाही, कारण मी अनेक विद्यार्थी बघितले जे परदेशात गेले त्यांना हिंदी येतं म्हणून काही अवॉर्ड मिळाला किंवा हिंदी येत नाही म्हणून काही त्यांचं नुकसान झालेलं मला दिसलं नाही. मुळात असं आहे की मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, माझ्या घरचं उदाहरण म्हणून सांगतो.
हम्म.
माझा मुलगा I C S सीचा ते सिलेबस आहे, तर तिथे आहे ना हिंदी तुम्हाला थर्ड लँग्वेज म्हणून ते सांगतात, म्हणजे दोन दुसरी लँग्वेज मराठी, हिंदी तिसरी लँग्वेज.
हम्म.
त्याच्यामध्ये ते काय ग्रेडिंग देतात वाटतं काहीतरी, हे नाही देत, मार्क्स वगैरे नसतात त्याला, परीक्षा वगैरे होत नाही, ग्रेडिंग देतात.
हम्म.
पण भाषेचा भाषेवर परिणाम म्हणजे कन्फ्युजन कसं होतं मी तुम्हाला सांगतो.
हम्म.
त्याच्या ताटामधलं मी काहीतरी घेतलं तर तो मला म्हणतो की बाबा तू काय घेतलंस, माझं ते झुटं झालं. झुटं झालं हे कुठलं मराठी आहे? म्हणजे त्याला उष्ट आणि झुट. तुम्हाला लक्षात येतोय की ह्या भाषा लादल्यामुळे त्याची धड ना मराठी नीट बोलू शकतोय तो, ना हिंदी नीट बोलू शकतोय.
भेडगुजरी भाषा होती.
धेडगुजरी भाषा होते ती. म्हणून आमचं म्हणणं होतं की पहिले ते पाचवी आपण सगळेजण मला असं वाटतं शिकलो, मराठीत शिकलो. आपल्याला पाचवीपर्यंत हिंदी नव्हतं, पाचवी नंतर आपण हिंदी शिकलो आणि ती जेवढी बोलायला पाहिजे तेवढी बोलतात.
हम्म. हम्म.
आपले इथले संसदेत पण जाऊन आपले खासदार हिंदीमध्ये भाषण देतात ना, जेवढं जमायला पाहिजे तेवढं मिळतं. ह्याच्यापेक्षा काही थोडी तुम्हाला मुंशी प्रेमचंद व्हायचंय एवढं हिंदी शिकून.
नाही ना. त्यामुळे आमची आणि आमचं म्हणणं होतं की विषय जो कदाचित विश्वासजी पाठक सांगायला विसरले असतील, जो राज्य शासनाचं म्हणणं आहे किंवा फडणवीस साहेब पण सांगतायत, credit score, national credit score, की मुलांना क्रेडिट स्कोर देणार, त्यांचा क्रेडिट स्कोर ते काय करतात तर ते भाषेमुळे त्यांचा क्रेडिट स्कोर वाढेल, ही जी आर्ग्युमेंट आहे एन ई पी मधल्या तरतुदीनुसार मला असं वाटतं ती आर्ग्युमेंट चुकीची आहे.
हम्म
फक्त भाषेमुळे क्रेडिट स्कोर वाढत नाही, त्याला इतरही ऍक्टिव्हिटीज केल्या तर क्रेडिट स्कोर वाढतो, नंबर एक. नंबर दोन, आमचं म्हणणं आहे की पाचवीपासून होतं त्याप्रमाणेच ते राहायला पाहिजे. आत्ता हिंदी शिकवून तुम्ही मुलांची मराठी सुद्धा खराब करताय, हा त्याच्या मागे माझा सांगण्याचा उद्देश होता.
हम्म बर जालिंदरजी, आता सांगा, एक तर या गोष्टीला उत्तर द्या की तुम्ही इलेक्शन आलंय म्हणून हे विरोधाचे मुद्दे उकरून काढताय का, हा जो एक आरोप आहे त्याला तर उत्तर द्याच तुम्ही. पण शिक्षक म्हणून एक प्रश्न तुम्हाला आणखीन एक आहे की जर तिसरी भाषा हिंदी आपल्याला शाळांमध्ये जर शिकवायची असेल तर त्याचा परिणाम कशावर होणार आहे? कारण आपण मुलांच्या विषयांची संख्या तर वाढवू शकणार नाही आहोत आणि जे मूळ विषय आहेत ते कमी करू शकणार नाही आहोत. मग जर या मुलांना हिंदी शिकवायची असेल तर मग बळी कुणाचा देतोय आपण?
सर्वात प्रथम मी एक क्लिअर करतो की विश्वासजींनी आता सांगितलं की सर्व देशातल्या राज्यांमध्ये त्रिभाषा सूत्र आहे, हे साफ खोटं आहे. तुम्ही दक्षिणेत जा, तुम्ही गुजरातमध्ये जा, हिंदी आहे का तिथे बघा तिसरी भाषा पहिलीला. ज्या गुजरातच तिसरी भाषा हिंदी लागू केली नाही, महाराष्ट्राने अट्टहास कशाला करायचा?
नाही नाही ते ते
हिंदीच असली पाहिजे असं नाही,
एक
प्रवक ते वेगवेगळी माणसं येतात, ती
त्रिभाषा म्हणजे
त्याच्या पुढे मी जाऊन
वेगवेगळे सांगतात.
हिंदीच असली असं पाहिजे नाही आहे.
त्याच्या पुढे जाऊन मी सांगतो,
काहींच्या मते तामिळनाडूमध्ये नाहीये, काहींच्या मते पश्चिम बंगालमध्ये नाहीये, काहींच्या मते गुजरात, ते ते बदलत राहतात राज्य ती.
केरळमध्ये नाहीये. नाही नाही, प्रश्न असा आहे की प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेतूनच दिलं जावं. आता मुलांना बोलायला शिकणं हे सोपं असतं, ऐकून आपण बोलू.
एक मिनिट मला करेक्ट करू द्या. त्रिभाषिक म्हणजे तिकडे हिंदी शिकवतात असं मी म्हणत नाही आहे.
तुम्ही म्हणालात की त्रिभाषा सूत्र लागू केलंय पश्चिम बंगाल वगळता.
त्रिभाषिक म्हणजे तीन भाषा तिकडे शिकवल्या जातात तर हिंदी नसेल. करेक्ट करू द्या.
मला मी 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 या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो की
हो, मी करेक्ट करतोय की प्रत्येकाने तिसरी भाषा हिंदी ठेवली असं म्हणत नाही मी. त्यांनी तामिळ ठेवली असेल, तेलुगू ठेवली असेल, अवधी ठेवली असेल.
त्रिभाषा सूत्र त्रिभाषा सूत्र त्रिभाषा सूत्र हे केवळ देशामध्ये कोठारी आयोगानंतर महाराष्ट्राने प्रभावीपणे राबवलं.
मी थोडं करेक्ट करतोय, बाकी आहे. बोला तुम्ही, बोला.
महाराष्ट्र परंतु ते पाचवी नंतर चौथी पर्यंत आपण मातृभाषेतूनच शिक्षण दिलं. तुम्ही सुद्धा एवढी हिंदी छान बोलत असाल, पण तुम्ही सुद्धा पाचवीतूनच हिंदी शिकलेला आहात, तुमचं हिंदी बिघडलेलं नाहीये. हिंद कुठलाही भाषा ही ऐकून जास्त चांगलं बोलू शकतो आपण. लिहायला आणि वाचायला शिकणं ही अत्यंत कठीण अशी गोष्ट आहे. एका मुलाला लिहायला आणि वाचायला शिकवण्यासाठी वर्षानुवर्ष जातात, फार त्याच्यासाठी मेहनत शिक्षकांना घ्यावी लागते. आणि या गोष्टींची जाणीव अ राजकीय लोकांना नाहीये. शिक्षकांना एका विद्यार्थ्याला शिकवताना आता ज्ञानेश्वर मुलांना शिकवताना ज्ञ शिकवताना ज्ञानेश्वर शिकवायचं का? त्याचं किती मुलांचं कन्फ्युजन होईल. चेष्टा मराठीमध्ये काय आहे, चेष्टा हिंदीमध्ये काय आहे, किती असे शब्द आहेत की ज्याच्यामुळे मुलांच्या मनामध्ये पहिलीचा मुलगा जो पहिल्यांदा शाळेत येतोय,
ठीक आहे, हे कन्फ्युजन तर आहे, म्हणजे हे तर होणारच आहे आणि अगदी पहिलीला नाही झालं दुसरी तिसरीच्या टप्प्यावर होईल.
नाही ना,
मला हे सांगा की हिंदी जर आपण इथे करणार असू तर कुठल्या विषयाचा बळी देतोय?
हिंदी पहिल्यांदा हिंदी जर केला तर आपण मराठी विषयाचे तासिका या कमी करतोय.
बर.
मराठी हे आत्ताच मुलांचं आमच्या दृष्टीने फार वाईट आहे. याचं कारण एकतर मराठीचा जो शिकवण्याचा वर्कलोड आहे तो इंग्रजीला गेलेला आहे, आता तो हिंदीला जाईल आणि कला क्रीडाचा जो तासिका आहे त्या सुद्धा हिंदीला द्याव्या लागतील.
हम्म हम्म त्या कमी होणार.
एक नवीन विषय पहिलीच्या मुलांना शिकवणं हा किती अवघड आहे हे शिक्षकांनाच कळू शकतं, शिक्षण तज्ञांना कळू शकतं, बालमानसशास्त्रज्ञांना कळू शकतं.
करेक्ट आहे, हे अगदी खरं.
केवळ हा प्रश्न राजकीय नाही, हा सामाजिक प्रश्न आहे.
हे खरं आहे की ग्रॅज्युएशनच्या मुलांना किंवा कॉलेजच्या मुलांना शिकवणं एक वेळ सोपं असू शकतं, पण प्राथमिक शाळेतल्या मुलांना शिकवणं ही सोपी बाब नाहीये. आणि त्याच्यामध्ये जर आपण तीन भाषा टाकत असू ज्यामधल्या दोन भाषांची स्क्रिप्ट सारखी असेल तर ते शिकवणं किती कठीण असू शकतं, त्या मुलांच्या कॉन्सेप्ट क्लिअर करणं किती कठीण असू शकतं, हे फक्त शिक्षकांनाच कळू शकतं. याबद्दल मला काही याबद्दल माझं दुमत नाहीये. विश्वास पाठकजी, तुम्ही मगाशी म्हणालात की हिंदी उपयोगाची आहे. प्रश्न असा आहे की आपण मातृभाषा जी ज्ञानार्जनासाठी, सोशलायझेशनसाठी गरजेची असते त्याच्या व्यतिरिक्त दुसरी भाषा का शिकवतो? म्हणजे का लोकांना असं वाटलं की आपल्या मुलांना इंग्रजी भाषेमध्ये, इंग्रजी भाषेच्या किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये टाकावं? का माणसं त्याच्यासाठी प्रचंड कष्ट करतात? का आईबाप दोघं दोघं काम करतात आणि मुलांना इंग्रजी? कारण त्यांना असं वाटतंय की ही भाषा आली तर आपल्या मुलांच्या अर्थार्जनाची सोय चांगली होईल, पक्की होईल, एवढंच त्यांचं त्याच्यामध्ये स्वार्थ आहे म्हणून ते इतकं करतायत. आता हे हिंदीनं साध्य होणार आहे का? हिंदी ही अर्थार्जनाची भाषा बनणार आहे का? आणि नाही शिकवली हिंदी तर आपली मुलं हिंदी शिकायची राहणार आहेत का? शक्यच नाहीये, कारण आजूबाजूला इतकी हिंदी आहे की ती मुलं तशीही शिकणार आहेत. मग ती शाळेमध्ये शिकवायला हवी. ही सक्ती करून आपण काय साध्य करणार आहोत?
मला सांगा, पहिल्या वर्गातल्या मुलाला तुम्ही मराठी शिकवणार आहे भाषा, त्याला तुम्ही गणित शिकवणार, त्याला भूगोल शिकवणार, नागरिकशास्त्र शिकवणार, कलाकृती शिकवणार, आर्ट शिकवणार, खेळ शिकवणार, सगळं शिकवणार, तेव्हा त्याला काही फरक पडत नाही, तर तो सगळे आत्मसात करू शकतो. मात्र हिंदीची फक्त बाराखडी जर शिकवली तर आभाळ कोसळणार, हे कोणतं तर्क आहे? आणि पहिलीमध्ये आभाळ कोसळणार, पाचवीनंतर चालणार, आणि त्यांनी भाषा बोलून बोलून शिकली तरी चालणार. अहो, कोणची भाषा तुम्हाला लिहिता वाचता उत्तम जर आली तर ती पहिल्यांदा तुम्हाला येता येत होतो.
प्रश्न असा आहे की उपयोग सांगा ना, म्हणजे की हिंदी नाही शिकली तर नोकरी मिळणार नाहीये का?
शंभर टक्के. तुम्हाला सांगा, सगळ्या नोकऱ्या महाराष्ट्रात मिळणार आहे? समजा तुम्हाला उद्या हिंदी भाषिक राज्यामध्ये जावं लागलं, तुम्हाला हिंदीचा त्याचा फायदा होणार नाही.
अहो ते हिंदी भाषिक राज्यांचे जथ्थेच्या जथ्थे इथे येतात, त्यांना आपल्याला सांभाळावं लागतं, ते कुठे महाराष्ट्र तिकडे जाणार आहे?
काय तुम्ही काय लॉजिक लावताय? अहो हिंदी हिंदी ते मराठी ते मराठी शिकतात आहे आणि पुढे जातात आहे. संकुचित विचारांचे नाही ते मराठी. आज तिथला बिहारी माणूस मराठी बोलतोय. प्रश्न हाच आहे की बघा, हिंदीच काय, एखाद्याला जर तेलुगू आली, तमिळ आली, गुजराती आली, त्याचा लाभच आहे.
अरे बापरे, कुठे
व्यापारामध्ये लाभ आहे, त्याला शिक्षणामध्ये लाभ आहे, नोकरीमध्ये लाभ आहे.
विश्वासजी, हे कुठे होत आहे, घडतंय, मला जरा सांगा.
त्यामुळे हिंदी शिकलं म्हणजे नुकसान होईल.
बोला बोला संदीपजी बोला.
नाही, माझे खरोखर कोपऱ्यापासून विश्वास पाठक यांना नमस्कार आहे या सगळ्या गोष्टीला. म्हणजे हे शेंबडं पोरगं सुद्धा याच्यावर विश्वास ठेवणार नाही की इथे येऊन भैये लोक मराठी शिकतात या गोष्टीवर. मला असं वाटतं जी आपण गोष्टी बघतोय काय कुठल्या पद्धतीने होत आहेत आणि काय होत आहे ना, नोकऱ्या करणार आहेत.
आणि मराठी मुलं बिहारमध्ये जाऊन नोकऱ्या करणार आहेत.
म्हणजे ज्या बिहारमध्ये बिहारमधल्या लोकांना नोकऱ्या मिळत नाहीत तिथे जाऊन मराठी माणसाला नोकऱ्या मिळणार आहेत. हा जो काय काय त्याला म्हणतो आपण, एक मोठं इन्व्हेन्शन त्यांनी केलेलं आहे, मोठा जो आविष्कार, हो साक्षात्कारच झालेला आहे.
साक्षात्कार
मला खरोखर आश्चर्य वाटतंय. म्हणजे काय आता ह्याच्यावर काय आर्ग्युमेंट करणार.
नाही. असं आहे संदीपजी, मला सांगावं लागतंय की मला मराठी येते, कारण त्यांनी मला त्यांनी मघाशी माझ्या मराठीची, मला मराठीच फक्त येतं म्हणून मी अँकर होऊ शकते एवढं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, एवढंच म्हणू शकतो आपण.
कारण जर मला दुसरी भाषा आली असती तर मी काहीतरी बेटर बनले असते, पण मला दुसरी कुठलीच भाषा येत नाही म्हणून मी अँकर बनले. त्यामुळे मला तुम्हाला मराठी शब्द नीट सांगावे लागतात. एनिवेज, आज माझ्याकडे वेळ कमी आहे त्यामुळे ही चर्चा मला इथे थांबवावी लागते. पण खरं तर हिंदी सक्ती करताना किंवा
नाही, मला बोलू द्या, एकदा एकदा बोलू द्या मला थोडस.
नाही, माझी वेळ संपली आहे विश्वासजी, माझ्याकडे वेळ खरंच खूप कमी आहे, त्याच्यामुळे नाही तर मी तुम्हाला नक्की बोलायला दिलं. आणि माझा मुळीच राग नाहीये, अजिबात राग नाहीये. तुमचं तुमचं म्हणणं जे काय ते मी मान्य केलेलं आहे. चला, मला कुठलीही भाषा येत नाही म्हणून मी अँकर बनली आहे, ठीक आहे. मी हिंदी नाही शिकले, मी इंग्रजी नाही शिकले म्हणून मी अँकर बनली, that's okay. काही काही प्रॉब्लेम नाहीये विश्वासजी माझा.
एकच मिनिट बोलू द्या मला, एकच तीस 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 सेकंद तीस सेकंद बोलू द्या, तीस सेकंद बोलू द्या, तीस सेकंद बोलू द्या मला फक्त.
हम्म बोला बोला.
मला एवढंच म्हणायचं होतं, तुम्ही विचारलं की हिंदीचा लाभ काय होऊ शकतो, तर हिंदीचा लाभ हा होऊ शकतो हे मी सांगितलं. आणि तुम्हाला मी किती गुजराती लोक सांगतो किंवा बिहार, उत्तर प्रदेशचे लोक सांगतो, ते इथे मराठी शिकून बिझनेस करतात आहे. या चांगल्या गोष्टी देखील त्यांच्याकडे शिकायला हव्या. या फक्त हास हसण्यावर नेऊ नका, आपल्याला त्यांच्याकडनं काही शिकता आलं पाहिजे.
असं आहे की हे हसण्यावर यासाठी जाते की आपण त्याला कुठल्या टोकाला घेऊन चाललेलो आहे आणि कुठल्या टोकाला नेऊन आपण त्याचं समर्थन करतोय, याच्यासाठी हे हसणं चाललेलं आहे. कारण जर ती हिंदी भाषिक राज्य सगळीच्या सगळी महाराष्ट्राकडे किंवा इतर राज्यांकडे जात असतील उदरनिर्वाहासाठी, त्यांची भाषा त्यांचं पोट भरण्यासाठी पुरेशी नसेल तर आपण आपल्या मुलांवर त्यांची सक्ती का? हा प्रश्न जर एकदा आपण विचारला ना तर मग ही हसण्याची वेळ येणार नाही. मग आपल्याला हा विचार करावा लागेल की आपल्या मुलांचं भविष्य सुकर करायचं असेल तर आणखीन एक भाषा नाही त्यांच्या डोक्यावर लादायची आपल्याला.
आणखीन एखादं कौशल्य किंवा आणखीन एखादं जगण्यासाठी स्किल आपल्याला त्यांना द्यावं लागेल. याचा जर विचार केला ना तर मग आपल्याला हसावंही लागणार नाहीत आणि हे प्रश्नही विश्वासजी पडणार नाहीत. एनिवेज, आपण सगळेजण या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आणि यानंतर या चर्चेमध्ये घेतोय छोटासा ब्रेक. पाहत रहा NDTV Marathi.